नमस्कार, मी Hemant Desai, Hemant Desai Official या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये मनापासून आपलं स्वागत आहे. नवीन वर्ष सुरू झालेलं आहे. तुम्हा सगळ्यांना नवीन वर्षासाठी शुभेच्छा देतो, लाख लाख शुभेच्छा देतो मी तुम्हाला. हे वर्ष तुम्हाला, तुमच्या कुटुंबियांना अतिशय सौख्याचं जावं, तुमच्या इच्छा पूर्ण होत आणि आनंद मिळो तुम्हाला. हे नवीन वर्षाची सुरुवात करताना मला अनेक चांगली पुस्तकं आठवतात. पुण्यामध्ये अलीकडेच एक प्रदर्शन भरलं होतं, त्याला चांगली गर्दी झाली होती फर्ग्युसन कॉलेजमध्ये. या काळामध्ये चांगली चांगली नाटकं येतात, नवीन चित्रपट येतात. शाहरुख खानचा नवा सिनेमासुद्धा मला बघायचा आहे. इतर अनेक चित्रपट जे OTTवरती आलेले आहेत ते बघायचे आहेत. चांगली पुस्तकं वाचायची आहेत आणि तुमच्याही अशाच इच्छा असतील सगळ्या. नवीन वर्षाचं स्वागत करताना काही कटू बोलावं असं वाटत नाही, पण मित्रांनो, जशा चांगल्या गोष्टी घडतात तशा वाईटही गोष्टी घडत असतात आणि त्याची दखल घेणं भाग आहे. माझी इच्छा नाही की नवीन वर्षाची सुरुवात अशी व्हावी, पण दुर्दैवाने वाराणसी, जो पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा मतदारसंघ आहे, त्या वाराणसीमध्ये BHU म्हणजे बनारस हिंदू विद्यापीठ जे आहे, प्रसिद्ध विद्यापीठ आहे, जगप्रसिद्ध विद्यापीठ आहे, तिथे एक अतिशय दुर्दैवी घटना घडली. जे विद्यापीठ पंडित मदन मोहन मालवीय अत्यंत विद्वान गृहस्थ, ते आणि ॲनी बेझंट काँग्रेसच्या एक संस्था अध्यक्ष राहिलेल्या, अशांनी मिळून जे विद्यापीठ स्थापन केलं, ज्याचा 100 वर्षापेक्षा जास्त इतिहास आहे, मोठा दीर्घ इतिहास आहे, ज्याचे स्टुडंट्स जर बघितले आपण तर भारतरत्न पुरस्कार विजेते वैज्ञानिक CN राव असतील किंवा आपले जयंत नारळीकर खगोलशास्त्रज्ञ, भूपेन हजारिका जे प्रसिद्ध संगीतकार, हरिवंश बच्चन, अमिताभ बच्चनचे वडील कवी, बाबू जगजीवन राम जे उपपंतप्रधान देशाचे राहिलेले, किंवा BP Koirala नेपाळचे माजी पंतप्रधान, मोठे नेते नेपाळचे, शांतीस्वरूप भटनागर जे वैज्ञानिक आणि त्यांच्या नावाने पुरस्कार दिले जातात, असे अनेक जण. आणि त्यामध्ये अजून एक नाव आहे की गोळवलकर गुरुजी, रास्व संघाचे सरसंघचालक गुरु गोळवलकर गुरुजी हे सुद्धा त्या विद्यापीठाचे. असे अनेक विद्यार्थी त्या विद्यापीठाने घडवले. अशा विद्यापीठामध्ये एक बलात्कार झाला, गँगरेप झाला, सामूहिक बलात्कार झाला. बघा, IITच्या एका विद्यार्थिनीवर बलात्कार झाला आणि बलात्कार कसा झाला तर कॅम्पसमध्ये घडला तो, विद्यापीठाच्या. त्या मुलीने जी तक्रार केली आहे, पीडितांनी जी तक्रार केली आहे, त्यामध्ये ती हॉस्टेलच्या बाहेर गेली असताना मोटरसायकलवरून आलेल्या तिघा जणांनी तिला बळजबरीने एका कोपऱ्यात नेलं. तिच्या मित्राला तिनं हाकललं, ते तिचं तोंड बांधलं, तिला निर्वस्त्र केलं, तिचे कपडे फाडले सगळे आणि तिच्यावर रेप तर केला आणि मग तिचा व्हिडिओ काढला, फोटो काढले आणि मग त्याच्यावरनं ते ब्लॅकमेलिंगसुद्धा त्यांनी केलं. पण ती मुलगी घाबरली नाही. तिने, त्या मुलीने, म्हणजे जे वर्णन आहे ते अतिशय भयंकर आहे ते वर्णन. त्या मुलीवरती बलात्कार झाल्यानंतर ती तशीच धावत त्या अवस्थेत गेली. एका प्राध्यापकांनी तिला आसरा दिला म्हणजे आणि मग त्यानंतर ती आपल्या हॉस्टेलवर गेली. लगेच तिने पोलिसांकडे तक्रार दाखल केली आणि ही घटना आहे ती 1 नोव्हेंबरची घटना आहे. आज 1 जानेवारी आहे. ही घटना म्हणजे तिने FIR दाखल केला, पण त्या घटनेची कुठेही गंधवार्ताही कोणाला नव्हती. आरोपी जे आहेत, आरोपींना अटक आत्ता झाली. मग इतके दिवस, 2 महिने लागावे त्याला. जो मतदारसंघ पंतप्रधानांचा आहे, बेटी बचाओ बेटी पढाओ असं पंतप्रधान म्हणतात. महिला आरक्षणाचं विधेयक संमत करून घेण्यात आलं. महिला सगळ्यात जास्त आमच्या पक्षाला मतदान करतात असं अतिशय अभिमानाने नमूद केलं आणि आमच्या राज्यामध्ये महिला सुरक्षित आहेत असा दावा पंतप्रधानांनी केला आहे. भारतीय जनता पक्षाचा तो दावा असतो. आमची मागणी एवढीच आहे की मग हे अशा घटना घडू नयेत अशी व्यवस्था का नाही तुमच्या राज्यात? भारताचा मोठा वारसा आहे. अयोध्येमध्ये राम मंदिराचं आता उद्घाटन होणार आहे 22 जानेवारीला. तेव्हा दिवाळीसारखं सगळीकडे <clears throat> दिवे लावावेत, दिवाळीसारखं वातावरण असावं असं पंतप्रधान म्हणतायत. भारताचा मोठा वारसा आहे, हिंदू धर्माचा प्राचीन वारसा आहे, तो आपल्याला जपायचा आहे, विकास करायचा असं पंतप्रधान म्हणतात. पण हा विकास केवळ आर्थिक विकास असतो. विकासामध्ये प्रत्येक माणसाची सुरक्षा अंतर्भूत असते, कायदा आणि सुव्यवस्था येते आणि मुख्यतः ज्या महिला या आपल्या कुटुंबाच्या सुखाचा एक आधार असतं, आधारशिला म्हणतो आपण, त्या महिलांना इथे सुरक्षित वाटू नये अशी स्थिती आहे. आणि या मुख्य म्हणजे या गंभीर अशा घटनेमध्ये जे आरोपी आहेत त्यांची नावं जी आहेत ती नावामध्ये काय आपल्याला काही मतलब नाही, ती भाजपशी संबंधित असे आहेत.
भाजपच्या सोशल मीडियाशी किंवा अन्य याच्यामध्ये संबंधित आहेत असे ते भाजपचे पदाधिकारी आहेत. सोशल मीडियाचे असतील, इतर असतील, ते पदाधिकारी आहेत भाजपचे. आणि हे पदाधिकारी भाजपचे याच्यामध्ये इन्व्हॉल्वमेंट आहे. तेव्हा अशा वेळी आणि हे इन्व्हॉल्वमेंट आहे, मोटरसायकलवर ते येतात, अशी गोष्ट करतात आणि नंतर पुन्हा मोटरसायकलवर जातात ते आणि त्यांच्यावरती काही होत नाही 2-2 महिने. भारतीय जनता पक्षाचा महिला रक्षक आहोत आम्ही म्हणतो आणि बाकीचे सगळे पक्ष जणू महिला भक्षक आहेत असा त्यांचा दावा आहे. आठवा तुम्ही निर्भयाच्या वेळी जी घटना घडली, जेव्हा UPAचं म्हणजे मनमोहन सिंग सरकार होतं, तेव्हा निर्भयाचे म्हणजे त्या अतिशय भयंकर घटना घडली. त्यावेळी मनमोहन सिंग सरकारने तातडीने कारवाई करून 4 दिवसात आरोपी पकडले. त्या पीडितेच्या कुटुंबाला राहुल गांधींनी पूर्णपणे अनामिक राहून कुठेही त्यांनी प्रसिद्धी केली नाही, आधार दिला, पूर्णपणे पुनर्वसन केलं त्या पीडितेचं आणि कर्तव्य बुद्धीने ते केलं, व्यक्तिगतरित्या गेलं त्यांनी. अशा अनेकांना त्यांनी मदत केलेली आहे. जसं कलावती जी आहे तिलाही तिच्या कुटुंबाला सुद्धा त्यांनी आधार दिला राहुल गांधींनी. जे चांगलं आहे ते मी चांगलं म्हणतो. राहुल गांधींवर टीकासुद्धा केलेली आहे अनेकदा, पण हे त्यांनी चांगलं केलं आहे. आणि मी असं म्हणत नाही की काँग्रेस असेल, समाजवादी पार्टी असेल, कुठल्याही पक्षामध्ये अशा प्रवृत्ती नाहीत असं बिलकुल म्हणत नाही आहे मी. मी असं म्हणतोय की आज सरकार तुमचं आहे, म्हणजे भाजपचं आहे. पंतप्रधान म्हणतात की महिला आरक्षण आम्ही करतो आहोत आणि कोणीही आत्तापर्यंत महिलांना आरक्षण दिलं नाही. बेटी बचाओ बेटी पढाओ ही तुमची घोषणा आहे, महिलांचं संरक्षण आमच्या इतकं कोणी करत नाही असं पंतप्रधान म्हणत असताना तुमच्याकडनं अशी अपेक्षा करू नये. आणि तुमच्या पक्षामध्ये जे हे सोशल मीडिया सांभाळणारे ते त्या सोशल मीडियाचे प्रमुख अमित मालवीय खुद्द पंतप्रधानांच्या इथे वाराणसीच्या एअरपोर्टमध्ये आरोपींपैकी एकाचा फोटो आहे, इतरांचे फोटो JP नड्डांबरोबर आहेत, अनुराग ठाकूरांबरोबर आहेत, महिला आणि बालकल्याण मंत्री स्मृती इराणी यांच्याबरोबर फोटो आहेत. म्हणजे फोटो आहेत याचा अर्थ त्यांची घनिष्ठ त्यांच्याशी दोस्ती असं म्हणत नाही, पण ते पदाधिकारी आहेत भाजपचे, त्यांच्यावरती पक्षाने काय कारवाई केली? शिवाय ही इतकी गंभीर घटना झाल्यानंतर पोलिसांनी एखादी पत्रकार परिषद देऊन का नाही सांगितलं आहे? एरवी जर दुसऱ्या पक्षात समजा असं धरा की उत्तर प्रदेशामध्ये योगी आदित्यनाथ यांच्याऐवजी अखिलेश यादव यांचं सरकार आहे, किंवा असं धरा की ही तृणमूल काँग्रेसच्या राज्यात ही घटना घडली आहे, तर या लोकांनी काय म्हटलं असतं?
महाराष्ट्रात महाविकास आघाडी सरकार असताना अशी घटना, अशा प्रकारची एक घटना घडली तेव्हा या लोकांनी आकाश पाताळ एक केलं होते की नाही? राज्यपाल महोदयांनी सुद्धा याच्याबद्दल काय भाषेमध्ये टीका केली होती याच्यावरती कोश्यारी यांनी, जे पूर्णपणे भारतीय जनता पक्षाचे कार्यकर्ते असल्यासारखं राज्यपाल म्हणून वावरत होते पक्षपाती पद्धतीने, हे सगळ्यांना माहिती. सुप्रीम कोर्टाने सुद्धा ताशेरे ओढले त्यांच्यावरती. मग असा पक्ष भारतीय जनता पक्ष आहे की जो प्राचीन वारसा सांगतो आणि प्राचीन वारसा किंवा ऐतिहासिक वारसा जो भाजप सांगतो, शिवरायांचा वारसा सांगतो, त्या शिवरायांच्या राज्यामध्ये महिला पूर्णपणे सुरक्षित होत्या. याचं अनेक उदाहरणं दाखले देता येईल जी आपल्याला माहिती आहे. मग भाजपकडून अधिक अपेक्षा आणि आत्ता तुम्ही सत्तेवर आहात त्यामुळे तुम्हाला प्रश्न विचारणार, का गप्प आहेत सगळे भाजपवाले, सगळे गोदी मीडियावाले हे जे चमचेगिरी करत असतात अहोरात्र नरेंद्र मोदी सरकारची किंवा इथे शिंदे फडणवीस अजितदादा सरकारची, ते कुठे आहेत आता? भाजपचे पोपट गप्प का बसलेत? चॅनेलवरनं मी आजसुद्धा बातम्या बघितल्या, कुठेही ठळक बातमी ही दाखवलेली नाही. काहीच मोजक्या वर्तमानपत्रांनी ही बातमीसुद्धा प्रसिद्ध केली आहे. आज जर भाजप विरोधात असता तर त्यांनी किती बोंब मारली असते बघा तुम्ही. किती किती पक्षपाती पद्धतीने मीडिया वागतोय, किती पक्षपाती पद्धतीने भाजप वागतोय, सरकार वागतंय हे बघा तुम्ही. मी स्वतः सांगतोय की निर्भयाच्या वेळी अनेक TV चॅनल्सवरनं काँग्रेसची वरती प्रचंड टीका केलेली आहे. संजय राठोड प्रकरणात सुद्धा महाविकास आघाडी सरकारला जाब विचारला आहे. तेच संजय राठोड ज्यांच्याबाबत भाजप केवढी फडणवीस काय मोठ्या आवाजात बोलत होते, ते संजय राठोड भाजपत गेल्यावर, भाजपबरोबर गेल्यावर पावन झाले. ते मंत्री आहेत आता आणि त्यांच्या मतदारसंघातल्या त्यांच्या उपस्थितीतल्या कार्यक्रमासाठी एकनाथ शिंदे आणि फडणवीस जाऊन आलेले आहेत. हे लक्षात घ्या तुम्ही. संजय राठोड यांच्यावरती कुठला आरोप होता हे आपल्याला माहिती आहे. आता तुम्हाला सांगतो की भारतीय जनता पक्षामध्ये स्मृती इराणींपासून, इराणी आता त्या आता महिला आणि बालकल्याण बालविकास मंत्री आहेत, चित्रा वाघ त्या कशा पद्धतीने बोलत असतात बघा. महाविकास आघाडी सरकार, काँग्रेस यांच्या सरकार असताना काही आरोप झाले, काही अत्याचार झाले महिलांवरती, तर काय आवाजात बोलतात, नाट्यपूर्ण पद्धतीने टीका करतात. कुठे त्या चित्रा वाघ? स्मृती इराणी असं म्हणाले होतास की महिला सदस्य संसदेच्या त्यांच्याकडे बघून राहुल गांधी फ्लाईंग किस देतात अशा पद्धतीची टीका स्मृती इराणींनी केली होती. त्यात काहीही तथ्य नव्हतं. राहुल गांधी अशा प्रकारच्या त्यांच्यावरती गलिच्छ आरोप करण्याचं कारणही नव्हतं. कोणीही गंभीरपणे ते घेतलं नाही. आणि हा आरोप जेव्हा स्मृती इराणी करत होत्या तेव्हा त्याच त्यांच्या आसपास ब्रिजभूषण सिंग जो 5-6 वेळा खासदार राहिलेला भाजपचा माफिया गुंड, राज ठाकरे यांनासुद्धा धमक्या देणारा असा जो ब्रिजभूषण सिंग महिला कुस्तीगिरांवरती ज्याने अत्याचार केले असे गंभीर आरोप आहेत, फ्रॉडचे आरोप आहेत ज्याच्यावरती, आणि ज्याला पूर्णपणे भाजपने शेवटपर्यंत शक्यतो संरक्षण दिलं, तो ब्रिजभूषण सिंग हा त्यांच्या आसपास ते लोकसभेत होता. ज्यावेळी मोदी आले संसदेमध्ये तेव्हा मोदी मोदी असं जे करतात भाजपवाले, तो गजर करण्यामध्ये त्या सगळ्या ह्याच्यामध्ये सदस्यांमध्ये ब्रिजभूषण सुद्धा होता. वास्तविक त्याचा त्याला काढून टाकायला पाहिजे होतं भाजपमधनं, पण मोदींनी हे केलं नाही. अनेक दिवसांनंतर महिला कुस्तीगिरांच्या आंदोलनानंतर जी निवडणूक झाली, ती नवीन निवडणूक झाल्यानंतर जी समिती आली आणि ब्रिजभूषण यांच्या जवळ निकटवर्तीय जो होता तो अध्यक्ष म्हणून निवडून आला, पण ते बरखास्त केलं. ही अतिशय उशिरा केलेली कारवाई होती आणि ब्रिजभूषणला शक्यतो संरक्षण देण्याचंच काम करण्यात आलं. हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. त्याच्यावरती त्याच काळामध्ये महिला कुस्तीगीर रस्त्यावर उतरल्या तेव्हा पोलिसांनी त्यांना फरफटत नेलं, त्यांच्याशी एक प्रकारे वाईट वर्तन केलं. ज्यांनी भारताला अनेक ऑलिम्पिक मेडल्स आणि पदकं मिळवून दिलेत त्यांच्याशी अशा प्रकारचं वागणूक केली. महिला कुस्तीपटू साक्षी मलिकच्या डोळ्यात पाणी आलं, पण या मंडळींना त्याचं काहीही पडलेलं नाही आहे. आणि असा ब्रिजभूषण सिंग जो महिला कुस्तीगिरांवरती अत्याचार केल्याचा आरोप आहे त्याच्याबाबत एक शब्द पंतप्रधानांनी काढला नाही, JP नड्डांनी काढला नाही, अमित शहानी काढला नाही. अमित शहा तर केंद्रीय गृहमंत्री आहेत. मणिपूरबाबत पंतप्रधान शेवटपर्यंत बोलले नाही. शेवटी अविश्वास ठराव विरोधी पक्षांना दाखल करावा लागला आणि पंतप्रधान 4 वाक्य बोलले त्याच्याबद्दल. फक्त काय बोलायचं आहे याच्याबद्दल? आता तुम्हाला आणखीन उदाहरणं सांगतो की या मंडळींची म्हणजे भारतीय जनता पक्ष तुम्हाला आठवत असेल, कथुआमध्ये एका 8 वर्षाच्या बालिकेवरती बलात्कार झाला. अरे अरे बलात्कार झाला, मारण्यात आलं. आरोपींना अटक झाल्यावरती त्या आरोपींवरती कारवाई होऊ नये म्हणून जो मोर्चा निघाला त्या मोर्चामध्ये जो आरोपींच्या समर्थनार्थ जो मोर्चा निघाला त्यामध्ये भारतीय जनता पक्षाचे जम्मू काश्मीरमध्ये तेव्हा मेहबूबांबरोबर ज्यांना दहशतवादी अतिरेकी असं समजतात, भाजपवाले टीका करतात, पाकिस्तानशी त्यांची मेलजोल आहे, त्यांचा मिलीभगत आहे, अशा मेहबूबांबरोबर सरकार भाजपने स्थापन केलं होतं. त्या भाजपच्या सरकारमधले दोन भाजपचे मंत्री त्यांनी आरोपींचं समर्थन केलं, तर त्यासाठी रस्त्यावर उतरले, मोर्चात सहभाग घेतला त्यांनी, हे लक्षात घ्या. दुसरं उदाहरण आहे ते उन्नावचं. भारतीय जनता पक्षाचा कुलदीप सिंग सेंगर हा नेता, मोठा नेता उत्तर प्रदेशमधला, त्याला अटक करण्यासाठी, त्याची अटक त्याला होऊ नये असे प्रयत्न करण्यात आली. तेव्हा शेवटी खूप मीडियाने दबाव आणला, टीका झाली. मग अटक झाल्यावरती भाजपचे खासदार साक्षी महाराज त्याला भेटायला गेले होते तिथे. एक प्रकारे त्यांनी पाठिंबाच दिला ना याला, म्हणजे जो बलात्कारी होता त्याला पाठिंबा देण्याचा प्रकार झाला. आणि हे झाल्यानंतर जी मुलगी होती पीडिता, तिच्या वडिलांची हत्या झाली त्या प्रकरणामध्ये. ॲक्सिडेंट करण्यात आला, त्या वडिलांना ठार मारण्यात आलं. आणि हा सेंगर हा भाजपचा नेता, त्याला शिक्षा झाली शेवटी. भाजपने शेवटपर्यंत त्याचं संरक्षण करण्याचा प्रयत्न केला. आणखीन एक उदाहरण देतो, ते स्वामी चिन्मयानंदांचं, जे केंद्रामध्ये मंत्री होते बघा, आणि त्यांनी एका मुलीला आंघोळ करतानाचं व्हिडिओ चित्रण केलं, मग ब्लॅकमेल केलं, तिच्यावरती अत्याचार केल्याचा आरोप होता त्यांच्यावरती. तिच्या वडिलांनीच तक्रार केली होती तिच्या, पण काय झालं शेवटी, निर्दोष त्यांची मुक्तता झाली. कोर्टाने असं म्हटलं की आरोप सिद्ध करण्यामध्ये फिर्यादी पक्ष कमी पडला आहे. आता मी तुम्हाला सांगतो की आरोप सिद्ध करण्यामध्ये कमी पडतो तेव्हा म्हणजे काय की पोलीस जर सत्ताधारी पक्षाचेच असतील तर पोलीस गुन्ह्याचा प्रॉपर तपासच करत नाहीत किंवा साक्षीदारांवर दबाव आणतात, पीडितेवर दबाव आणतात. ह्या गोष्टी आपण लक्षात घेतल्या पाहिजेत. पक्ष कोणताही असो, स्वामी चिन्मयानंद ते केंद्रीय मंत्री भाजपचे असले तरी मी म्हणतो कुठल्याही पक्षाचे असते तर ही अतिशय गंभीर घटना आहे. बघा, ते मी तुम्हाला ते सांगितलं. आणखीन एक गोष्ट सांगतो तुम्हाला. ती गोष्ट अशी, मी तुम्हाला सांगितलं काय आत्तापर्यंत की निर्भयाच्या वेळी UPA सरकारने कशी त्वरित कारवाई केली, पण सोनिया गांधींच्या घरासमोर भाजपने मोर्चा नेला. सोनिया गांधी या सरकारमध्ये नव्हत्या, पण त्यांच्या घरावरती पूर्णपणे घरावरती कोणी मोर्चा नेत नाही ना. सोनिया गांधींना तुम्ही निवेदन, पण मोर्चा दिला, घोषणा दिल्या त्यांच्या विरोधात. जणू काही सोनिया गांधींचं काही अशा गोष्टीला समर्थन होतं. सोनिया गांधी प्रथम धिक्कार केला त्याचा.
सोनिया गांधी या महिलांच्या बाबत अतिशय संवेदनशील आहेत. त्या काँग्रेसच्या म्हणून म्हणत नाही मी, पण वाटेल ते. आणि सोनिया गांधींनी किती झेललेलं आहे. सोनिया गांधींच्याबद्दल पंतप्रधानांनी काय उद्गार काढलेले आहेत. सुषमा स्वराज यांनी त्या ज्या विदेशी बहुविदेशी म्हणून त्या जर पंतप्रधान झाल्या तर मुंडन करीन असं म्हटलं होतं. इतर भाजपच्या नेत्यांनी किती गलिच्छ आणि वाह्यात कॉमेंट्स केल्या होत्या त्यांच्यावरती. हे सगळं सहन केलं सोनिया गांधी. मी तुम्हाला कुलदीप सिंग सेंगर हा भाजपचा नेता, चिन्मयानंद भाजपचे केंद्रीय मंत्री. अजून एक उदाहरण सांगतो, निहाल चंद 2014च्या मोदींच्या कॅबिनेटमध्ये केंद्रीय मंत्री होते, ज्यांच्यावरती बलात्काराचे असे गंभीर आरोप होते, पण त्यांना मंत्रिमंडळातनं काढण्यात आलं नाही. तुम्ही मागणी करताना अजिबात काढणार नाही, हा मोदींचा पवित्रा असतो. मणिपूरबाबत तिकडच्या मुख्यमंत्र्यांना पूर्णपणे अपयश आलं. मणिपूरबाबत पंतप्रधान कधी गेले नाही तिकडे, पण केंद्रीय गृह खात्याला अपयश आलं. त्यामध्ये मणिपूरची परिस्थिती सावरणं, 2-3 महिलांचं म्हणजे निर्वस्त्र करून सामूहिक अत्याचाराची घटना घडली. मणिपूरमुळे अक्षरशः देशाची अब्रू एक प्रकारे चव्हाट्यावरती आली, देशाची मान शर्मेने खाली गेली. सगळा देश मणिपूरमधल्या त्या स्त्रियांच्या, त्या पीडितांच्या मागे उभा राहिला, सहानुभूती संवेदना व्यक्त झाली, पण पंतप्रधानांनी एकही अश्रू ढाळला नाही. अशी ही स्थिती आहे. कसलं बेटी बचाव आणि बेटी पढाओ हे म्हणताय तुम्ही? मुलींचा कशा प्रकारची वागणूक दिली जाते इथे, आणि ते सुद्धा बनारस हिंदू विद्यापीठाच्या परिसरामध्ये अशा प्रकारची घटना घडते. मोदीजींच्या मतदारसंघात ही घटना घडते आणि त्याच्याबद्दल कोणीही काहीही बोलत नाही. भाजपवाल्यांना त्याबद्दल काही वाटू नये. अरे आपल्या पक्षाचं सरकार तिथे असो उत्तर प्रदेशमध्ये केंद्रात, पण 2 महिने ही घटना लपते कशी? मणिपूरमध्ये सुद्धा ही घटना घडली, त्यानंतर किती दिवसांनी ती घटना बाहेर आली बघा. जेव्हा सोशल मीडियावर व्हायरल झाली त्यानंतर हे बोलायला लागले, त्यानंतर यांनी कारवाई केली. हे भयंकर आहे. महिलांनो, हे लक्षात घ्या की तुम्हाला आम्ही संपूर्ण सुरक्षा छत्र पुरवतो म्हणून म्हणणारा पक्ष हा कशा प्रकारचं वागणूक आहे त्याची. हे सरकार, केंद्रातलं सरकार पूर्णपणे अपयशी ठरले आणि त्या पक्षाचे नेते काय स्वतः भाजपचे सोशल मीडियाचेच लोक याच्यामध्ये आरोपी आहेत, त्यांना अटक करावी लागली शेवटी.
पण मीडिया गप्प, भाजपचे पोपट गप्प, भाजपचे सर्वोच्च नेते गप्प, त्यांच्याबरोबरच फोटो आहेत ना यांचे. आता यांच्यावरती कारवाई होईल की नाही अशी शंका निर्माण झाली. नुसती आज अटक झाली, पुरावे शोधले जातील नीट का निर्दोष सोडलं जाईल? पुरावे द्यायचे नाहीत पोलिसांनी आणि सांगायचं की आम्ही काय करणार, साक्षीदार पुढे आले ते पुरावे मिळाले नाहीत किंवा आम्ही आटोकाट प्रयत्न केला पण न्यायालयाने असा निर्णय दिला. हे सरकार कशा प्रकारचं आहे हे आपण लक्षात घ्या. महिलांना कशा प्रकारची वागणूक दिली जाते, महिलांनी लक्ष घालावं याच्यामध्ये, महिलांनी लक्षात घ्यावा हा मुद्दा. या प्रकरणामध्ये उत्तर प्रदेशातल्याच काय देशातल्या ठिकठिकाणच्या महिलांनी आंदोलनासाठी रस्त्यावरती आलं पाहिजे, दबाव आणला पाहिजे त्यांच्यावरती. मी तुम्हाला सांगतो, आरुषी नावाच्या बालिकेच्या वरती कदाचित असाच भीषण प्रसंग उद्भवला आणि तिची हत्या झाली. त्या प्रकरणामध्ये पोलीस तपास पूर्ण होण्याच्या अगोदर दिल्लीतले पोलीस रोजच्या रोज मीडियाला बातम्या देत होते, मीडियापुढे येऊन सांगत होते. हे पोलीस आज कुठे आहेत? हे पोलीस स्वतः काय नेमकं घडलं, कशा दिशेने तपास करतोय, आरोपींची नावं, आरोपींचे हितसंबंध, ही माहिती का देत नाहीत आज तुम्ही? का केवळ भाजपच्या IT सेलचे तो लोक आहेत म्हणून हा पक्षपात का? हे लक्षात घ्या तुम्ही. आज जर विरोधी पक्षांचं किंवा इथे उद्धव ठाकरेंचं सरकार असतं समजा आणि इथे एखादी घटना घडली असती तर इथल्या लोकांनी, महाशक्तीच्या मंडळींनी बेंबीच्या देठापासून बोंब मारली असती, अन्य राज्यात तृणमूल काँग्रेसच्या विरुद्ध बोंब मारली असती. आता तेलंगणात अशी घटना घडली तर हे लोक रस्त्यावर येतील. अशा प्रकारचा पक्षपात केला जातो आणि हे लोक, सामान्य लोकांनी हे लक्षात घेतलं पाहिजे. बलात्काराचं असेल, विनयभंगाचं असेल, अशा प्रकरणाचं राजकारण होता कामा नये. अशा प्रकारचं मला बोलायलाही आवडत नाही आहे. महिन्याच्या सुरुवातीलाच, वर्षाच्या सुरुवातीलाच अशा प्रकारच्या प्रकरणावर बोलावं असंही वाटत नव्हतं, पण हे किती गंभीर प्रकरण आहे म्हणून मला बोलणं भाग आहे. तेव्हा हा मुद्दा माझा लक्षात घ्या. आणि मी या नवीन वर्षामध्ये तुम्हाला सांगतो की नवीन वर्षामध्ये जे कोणी कुठल्याही पक्षाचे समर्थक असतील त्यांनी अशी जी प्रकरणं असतील त्यामध्ये तरी पक्षातीत होऊन बोललं पाहिजे. म्हणजे मी असं म्हणेन की काँग्रेस असेल, शिंदे सेना असेल, उद्धव ठाकरेंची शिवसेना असेल किंवा भाजप असेल, काँग्रेस असेल, कुठल्याही पक्षाच्या महिलांनी निदान महिला नेत्यांनी तरी आपल्या पक्षाच्याकडून काही असं वर्तन झालं, आपल्या पक्षाच्या काही कार्यकर्त्यांकडून तरीसुद्धा आवाज उठवला पाहिजे.
आणि विरोधी पक्षांचा असेल कोणाचा आवाज उठवला पाहिजे. याबाबत मात्र हा पक्षाचा त्या पक्षाची अशी भूमिका ठेवता कामा नये, एवढी माझी माफक अपेक्षा आहे. आणि दुसरी अपेक्षा अशी की निदान या वर्षात तरी राजकीय नेत्यांनी आपला शिवराळपणा बंद करावा, एकमेकाचा द्वेष करणं थांबवा. टीका करा तुम्ही, मी म्हणतो माझ्यावर सुद्धा टीका करा, पण माझ्यावर सुद्धा टीका करताना ज्या पद्धतीने ट्रोलिंग केलं जातं, द्वेषबुद्धीने लोक बोलतात, लिहितात, आता नवीन वर्षात तरी आपण असं करू नये. मी अशी अपेक्षा व्यक्त करतो. माझ्याकडून तर कधी असं होणार नाही. आणि नवीन वर्ष तुम्हाला चांगलं जावो, छान जावो, महिलांना सुरक्षित आयुष्य मिळो अशी अपेक्षा व्यक्त करतो. आणि इथे थांबण्यापूर्वी Hemant Desai Official हा चॅनल जरूर सबस्क्राईब करा, शेजारचं बेल आयकनचं बटन दाबा आणि आपल्या मित्रमंडळींना हे व्हिडिओ शेअर करा, एवढंच आवाहन करतो आणि नमस्कार, इथेच थांबतो.